नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे कवठाची तिखट गोड चटणी. तर इथे मी 5 कवठ घेतलेले आहेत. आता हे कवठ फोडून आपण त्यातील आतला गर काढून घ्यायचा आहे. कठीण आवरण असलेले हे कवठ फळ चवीला गोड आंबट असं असतं. अनेक ठिकाणी हे फळ उपवासाच्या दिवशी खाल्लं जातं. कवठाच्या आतील गर विटकरी रंगाचा असून त्याचा उपयोग चटणीसाठी, सरबत, जामसाठी केला जातो. या फळाच्या गरात गूळ घालून पोळीसोबत अनेक जण खाणे पसंत करतात. आता आपला हा सर्व कवठाचा गर काढून झालेला आहे. आता या कवठाच्या गरामध्ये मी 3 वाट्या गूळ बारीक चिरून घेतलेला याच्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि पहा त्याला किती पाणी सुटलेलं आहे गुळाचं, थोडंसं ओलसरपणा पण आलेला आहे. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपण. जवळजवळ हे 1 तास मी गूळ आणि हा कवठाचा गर एकत्र करून ठेवलेला होता. लाल तिखट 2 चमचे घेतलेले आहे आणि 1 चमचा मीठ घेतलेले आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गूळ मिश्रित कवठाचा गर आपण घालायचा आहे आणि मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे. याच्यातील सगळ्याच बिया बारीक होणार नाहीत, परंतु याच्यामध्ये हे शिरा जरी असल्या आणि बिया असल्या तरी हे एकत्र याच्यामध्ये वाटलं जातं, म्हणून शिरा काढायची काही गरज नाही. तर पहा आता आपले हे वाटून झालेले आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर 2-3 वेळा या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपणाला हा गर वाटून घ्यायचा आहे. कवठाच्या झाडांचे जे पाने असतात तर त्या पानांची सुद्धा भाजी केली जाते किंवा अगदी ते पाने बारीक चिरून थालपीठमध्ये सुद्धा घालून थालपीठ सुद्धा खूप छान होतात. आपला हा कवठाचा गर वाटून झालेला आहे. आता गॅस चालू करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवत आहे आणि कढई गरम करून घेतल्यानंतर हा गर आपणाला याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यामध्ये तेल तूप काही घालायचं नाही. कढई गरम झालेली आहे. आता कढईमध्ये आपण हा गर घालून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे. हा गर एकसारखा हलवत राहायचा, खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकसारखे सारखे हलवत राहायचे.
आता याच्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा मीठ असे प्रमाण घेतले होते. हे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एकसारखे सतत हलवायचे, गॅस कमीच ठेवायचा आहे. तरी कवठाची चटणी बनवण्यासाठी इथे मी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर असं वाटलं की आपण निम्मा गूळ आणि निम्मी साखर घालावी तरी काही हरकत नाही, पण गूळ घातलं तर अधिक चांगले होते. कवठ हे शरीराला थंडपणा देणारे फळ आहे, उष्णता कमी होते. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने तुम्ही हे प्रमाण घेऊन कवठाची चटणी बनवा. आता खाण्यासाठी ही कवठाची चटणी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.